नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओत. तर नुकताच IPLचा मेगा लिलाव संपन्न झालेला आहे, ज्यामध्ये सर्वच संघांनी आपापल्या परीने संघ मजबूत करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यात मुंबई इंडियन्सने बाजी मारत आपला संघ आणखीनच मजबूत बनवला आहे. लिलावा अगोदर मुंबईने रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, जसप्रीत बुमराह, कर्णधार हार्दिक पांड्या, तिलक वर्माला रिटेन केले होते. तर लिलावात मुंबईने चहर, ट्रेंट बोल्ट, रिकेल्टन सारख्या आणखी जबरदस्त खेळाडूंची भर घालत आणखीनच तगडा संघ तयार केला आहे. तर आज आपण मुंबई इंडियन्स पहिल्या काही सामन्यांमध्ये कशी प्लेइंग 11 खेळवू शकते याचाच आढावा घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा अन मुंबई इंडियन्सचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मुंबई इंडियन्सची पहिल्या काही सामन्यांमध्ये अशी असेल प्लेइंग 11. सलामीला असतील रोहित शर्मा आणि रायन रिकल्टन. रिकल्टन हा संघाचा विकेटकीपर देखील असणार आहे. नंबर 3 वरती खेळेल सूर्यकुमार यादव, त्यानंतर खेळेल तिलक वर्मा आणि नमन धीर, त्यानंतर ऑलराऊंडर will jack आणि कर्णधार हार्दिक पांड्या खेळेल. त्यानंतर फिरकीपटू मिचेल सँटनर असेल. पुढचा खेळाडू असेल दीपक चहर. त्यानंतर दोन धारदार गोलंदाज जसप्रीत बुमराह आणि ट्रेंट बोल्ट खेळेल. तर अशी असेल मुंबईची जबरदस्त प्लेइंग 11. तुम्हाला कशी वाटली मुंबई इंडियन्सची प्लेइंग 11? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.